नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024ला राज्य शासनामार्फत जो पीक विमा होता तो पीक विमा 4 स्टिकरचा होता आणि 4 स्टिकरच्या माध्यमातून ई पीक पाहणीची आट यासाठी लावण्यात आली होती. त्यावेळेस हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, काढणीपश्चात नुकसान व पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा या योजनेच्या माध्यमातून पीक विमा होता आणि त्यासाठी जॉईंटमध्ये ई पीक पाहणीची आट राज्य शासनाकडून करण्यात आलेली होती. त्यामुळे गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. त्यामुळे यावर्षी 2025ला पीक पाहणी ही खूप बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे पीक पाहणीशिवाय पीक विमा नाही यावरून स्पष्ट आहे. काही गोष्टी राहिल्या तर राहिल्या, परंतु महत्त्वाची म्हणजे खरीप हंगाम 2025साठी पीक पाहणी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर 2025मध्ये तुम्ही जर पीक विमा भरलेला असाल आणि ई पीक पाहणी जर नाही केली असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्यामुळे ई पीक पाहणी ही 1 ऑगस्ट 2025पासून सुरुवात झाली, परंतु पोर्टल खूप खराब असल्यामुळं व पोर्टल शेतकऱ्यांना सपोर्ट करत नसल्यामुळं खूप शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नाही आहे. आणि अजूनही 14 तारखेपर्यंत मुदत आहे, 14 सप्टेंबरपर्यंत. तर अजूनही ह्या वरलेल्या वेळेमध्ये ई पीक पाहणी खूप करणं बंधनकारक आहे. पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज एक महिना झालं ई पीक पाहणी ॲप चालू होऊन, परंतु ई पीक पाहणी ॲपमध्ये सर्व्हरचा प्रॉब्लेम, एररचा प्रॉब्लेम व बहुतेक भरपूर गोष्टीचा प्रॉब्लेम असल्यामुळं एक महिनाभरामध्ये फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये 7 ते 8% ई पीक पाहणी शेतकऱ्यांची झाली आहे. म्हणजे अजून कमीत कमी 90% ई पीक पाहणी होणं गरजेचं आहे आणि उरलेले दिवस आहेत फक्त 15 ते 20 दिवस. त्यामुळे या 15 ते 20 दिवसामध्ये अख्खा महाराष्ट्र ई पीक पाहणी कसा करेल हे राज्य सरकारनंच उत्तर देण्याची गरज आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, गेल्या 4 ते 5 दिवसापासून ई पीक पाहणीचा ॲप थोडं व्यवस्थित चालायला सुरुवात झाली. त्यामुळं इतर जे दिवसामध्ये झटत झटत का होईना ई पीक पाहणी करण्याची प्रक्रिया चालू होती, परंतु राज्य शासन अपेक्षा होती की शेतकरी थांबला आणि अपेक्षा होती की आज ना उद्या ॲप बदललं जाईल, आज ना उद्या ह्या ॲपमध्ये बदल केले जातील, यातील एरर काढलं जाईल किंवा हे ॲप अपडेट केलं जाईल किंवा हे ॲप दुसरं येईल, ह्या अपेक्षेत सर्व शेतकरी होते. कारण शेतकऱ्यांना अपेक्षा होती की राज्य शासन इतका हलगर्जीपणा करणार नाही जेणेकरून तात्काळ हे पीक पाहणी ॲप बदलेल आणि ह्याच्यामध्ये काहीतरी बदल करून दुसरा ॲप येईल व शेतकरी या गोष्टीची वाट पाहत होते. परंतु सध्या तरी पाहिलं गेलं शेतकरी मित्रांनो, राज्य शासन यामध्ये कुठलीही सिरियसली घेत असल्याचे दिसत नाही आहे. कारण राज्य शासन आज महिनाभर झाला ॲप व्यवस्थित चालत नाही, महिनाभर झालं शेतकऱ्यांची ई पीक पाहणी होत नाही, एरर येत आहे, तरीही राज्य शासन आणि कृषी विभाग म्हणते की तुम्ही संध्याकाळी जाऊन ई पीक पाहणी करा.
परंतु हे बोलण्याची पद्धत वेगळी आहे, कारण तुम्ही संध्याकाळी जाऊन ई पिक पाहणी करा म्हणताय, परंतु ह्या ॲपमध्ये बदल केले जातील असं कधीच बोललं जात नाही. कारण ॲप हे हेच राहील, तुम्ही संध्याकाळी करा, सकाळी करा किंवा जेव्हा सर्व्हर चालू होईल तेव्हा करा, ह्या गोष्टी कृषी विभागाकडून सांगितल्या जात आहेत. परंतु या ॲपमध्ये अपडेट केलं जात नाही, ॲप नवीन आणलं जात नाही किंवा ॲपमध्ये सुधारणा केली जात नाही. त्यामुळे हे स्पष्ट होते की राज्य सरकार या गोष्टीमध्ये गांभीर्याने घेत नाही आणि सिरियसली घेत नाही. त्यामुळे आता यामध्ये शेतकऱ्यांना बहुतेक मोठी अडचण ही होणार आहे, कारण ई पिक पाहणी केल्याशिवाय तुमचं जे अतिवृष्टी झालेलं नुकसानी भरपाई मिळणार नाही किंवा तुम्हाला पीक विमाही मिळणार नाही. त्यामुळे ई पिक पाहणी खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकऱ्याला विनंती आहे की आता यामध्ये तर राज्य सरकार ॲप बदल करणार नाही, ॲप नवीन आणणार नाही किंवा या ॲपमध्ये सुधारणा करणार नाही. त्यामुळे जे आहे ते सध्या जे ॲप आहे त्या ॲपमधूनच तुम्हाला झटून ई पिक पाहणी करावीच लागणार आहे. कारण ई पिक पाहणी जर होत नसेल तर काय करायचं, तर तुम्हाला झटून ई पिक पाहणी करावंच लागेल. सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, कधी करायचे ते करा, परंतु ई पिक पाहणी कराच. कारण आता यामध्ये राज्य शासनाकडून जे आपली अपेक्षा होती की हे ॲप व्यवस्थित सुरळीत केलं जाईल व आपण निवांत ॲप चालू झाल्यानंतर ई पिक पाहणी करू, ही ज्या ज्या शेतकऱ्यांनी ठरवलं होतं, तर तुम्ही ते विसरा. कारण आता यामध्ये तर काही बदल होतील असे सध्या तर वाटत नाही आहे. आणि जे आहे ते ॲपच या माध्यमातूनच आपल्याला ई पिक पाहणी करावं लागणार आहे आणि ती ई पिक पाहणी आपल्याला बंधनकारक आहे. कारण राज्य शासन अटी, नियम व निकष या गोष्टी भरपूर पाळत आहे आणि या माध्यमातून जर आपण पीक विमा भरलेला आहे किंवा अतिवृष्टी अनुदानामधून वगळण्याचा प्रकार होऊ नये यासाठी माझी विनंती आहे की जे ॲप आहे त्या ॲप माध्यमातून सरकारने आता झटून का होईना ई पिक पाहणी करणे गरजेचं आहे. कारण विलाज नाही आता राज्य शासन यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करल असं सध्या तर दिसत नाही, नवीन ॲप येईल असं वाटत नाही. कारण राहिलेत 15 ते 20 दिवस शेतकरी स्तरावरील, त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त 15 तारखेपर्यंत जेवढा प्रयत्न होईल तेवढे ई पिक पाहणी करून घ्या. शेवटी ई पिक पाहणी नाही झाल्यानंतर ई सहाय्यकच्या माध्यमातून ई पिक पाहणी तर होणारच आहे 15 तारखेच्या पुढून, परंतु तरीही शेतकऱ्यांनी आपली ई पिक पाहणी आपणच करणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2025चा पीक विमा भरलेला आहे त्यांनी ई पिक पाहणी व्यवस्थितपणे करून घ्या. कारण हे ॲप जसं चालतंय त्याच पद्धतीनं व्यवस्थितपणे वेळ लागला तरी चालेल, परंतु कशा तर माध्यमातून ई पिक पाहणी करून घ्या. कारण ई पिक पाहणी केल्याशिवाय तुम्हाला अतिवृष्टी अनुदान मिळणार नाही किंवा पीक विमा मिळणार नाही. आणि ॲप तर असंच चालणार आहे, ॲप तर असंच गोलगिरकी मारतं आहे. त्याप्रमाणे जसं आहे तसं खूप प्रयत्न करा, परंतु ई पिक पाहणी करा, कारण याच्यामध्ये बदल होईल असं सध्या तर वाटत नाही. त्यामुळं आपल्या मुदतीच्या आत सर्व राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2025मध्ये पीक विमा भरलेला आहे, पीक विमा जरी नाही भरलेला असला तरीही बंधनकारक ई पिक पाहणी तुम्हाला करावीच लागेल. कारण ई पिक पाहणी नाही केल्यास तुम्हाला पीक कर्ज मिळणार नाही, पीक विमा भरता येणार नाही, इतर ज्या शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता उर्वरित जे दिवस राहिलेत त्या दिवसामध्ये जसं चलेल तसं ॲपच्या माध्यमातून आपल्याला खूप उशीर का लागेना, परंतु ई पिक पाहणी करून घ्या शेतकऱ्यांनी, कारण एकही शेतकरी या ई पिक पाणीपासून वंचित राहू नका. कारण ई पिक पाणीच्या माध्यमातूनच तुम्हाला त्याची नोंद ॲग्रिस्टेक अथवा सातबाऱ्यावर होते. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी जे ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून जशी होईल तशी प्रयत्न करा, परंतु ई पिक पाहणी करा, जेणेकरून सर्व योजनांचा लाभ तुम्हाला पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.